गणपतीचा सण आहे, सगळीकडेच गणपतीची खूप लगबग आहे. जर तुम्ही शॉपिंग करायला निघाला असाल तर दादर मार्केटला नक्की भेट द्या, कारण इथे खूप सुंदर सुंदर डेकोरेशन्स आपल्याला पाहायला मिळतात. आणि आज दादर मार्केट एक्सप्लोअर करण्यासाठी मी आली आहे दादरच्या छबिलदास गल्ली येथे. चला तर मग पाहूयात नक्की मार्केटमध्ये गणपतीचं काय काय डेकोरेशनचे सामान आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला इथे खूप सुंदर सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारचे मकर बघायला मिळतात. आपण त्यांनाच विचारूया की हे मकर त्यांनी कसे बनवलेत, त्याची किंमत काय. चला तर मग, हे इतके खूप सुंदर सुंदर मकर आपल्याला पाहायला दिसतात. हे कधीपासून बनवायला सुरुवात कर-, केली?
हे आम्ही पूर्ण वर्षभर काम करतो आणि दीड महिना आम्ही होलसेलनी लोकांना इकडे तिकडे विकायला पण देतो. इको फ्रेंडली आहेत, पुट्ट्यापासून झाडाच्या फुलांपासून सगळे विक एकापेक्षा एक व्हरायटी आहेत आमच्याकडे भरपूर. काय
म्हणजे यामध्ये एकही थर्माकॉलवाला मकर असं नाहीये.
थर्माकोलवाला नाही आहे ह्याच्यामध्ये. टोटल आपल्याला पुट्टा, फॉर्म, रबर काय सगळे अशा प्रकारे फुलांपासून याच्यापासून बनवलेले आहेत.
तुमच्या इकडे मकरांची स्टार्टिंग रेंज काय आहे?
स्टार्टिंग रेंज आमच्या इकडे बघा, लहानात लहान बघितलं ना तरी एक सहाशे पाचशे रुपयाच्या रेंजपासून आहेत. पण लोक काय करतात, मोठे जे दाखवले ना पाचशे रुपये रेंज, तुमच्याकडे बोलतात की लहानापासून, पण ते रेंज नसतात. त्या रेंज आहेत ना कमीत कमी पंचेचाळीस पन्नास हजारापर्यंत आहेत. पाहिजे तर पुढे पण बघा, भरपूर डिझाईन आहेत.
तुमच्याकडे छोट्या, अ, गणपतीच्या मकरापासून ते मोठ्या गणपतीच्या मकरापर्यंत सगळं मिळतं.
प्रत्येक प्रत्येक लहान आपला एक फुटाच्या बाप्पापासून ना कमीत कमी पाच फुटाच्या बाप्पापर्यंत आपल्याकडे सगळ्या प्रकारचे मकर भेटतात.
आपल्याला इथे खूप सुंदर सुंदर दागिने पाहायला मिळतात. पण आज आपल्याला गणपतीसाठी स्पेशल काय दागिने आहेत मार्केटमध्ये हे आपण पाहणार आहोत. तुमच्याकडे गणपतीसाठी काय नवीन कलेक्शन आहे?
हे बाप्पाची हे कंठी आहे, हे पण आहे. हे जास्वंदी फुलाची कंठी आहे, हे मोदक कंठी आहे, दुर्वांची कंठी आहे, ही शॉल आहे, हे बाप्पाचे तोडे आहेत, हे बुगडी आहे, हे कान आहेत, आणि हे दुर्वा आहे, त्रिशूल, परशु, हात, कमळ, हे सगळे व्हेरायटी आहे आमच्याकडे गणपती बाप्पाची.
ह्या दागिन्यांमध्ये काय नवीन कलेक्शन आहे किंवा काय नाविन्य आहे?
याच्यामध्ये नवीन काही नसतं, आपल्या पारंपरिकच डिझाईन असतात. जसं की मोदक कंठी आहे, जास्वंदाची कंठी आहे, तसं असतं ह्याच्यामध्ये.
हे प्रॉपर सोन्याचे दागिने आहेत की एक ग्राम?
गोल्ड प्लेटेड असतात हे ज्वेलरी. बाप्पाचे बाजूबंद आहे, हे बाप्पाचं त्रिशूल आहे, हे माथापट्टी आहे बाप्पाची, हे सुदर्शन चक्र आहे आणि हे मोदक आहे आणि हा कमरचा फूल आहे बाप्पाचा, जो आपण हाताला देतो. हा केवडाचा पान आहे, हा जास्वंदी फूल आहे, हा त्रिशूल आहे, हा ओम आहे आणि हा त्रिशूल आणि परशु एकत्र आहे आणि हा बाप्पाचा हाताचा आशीर्वादाचा हात आहे आणि हा दुर्वाहार आहे आणि हे बाप्पाचे कान आहे आणि हे बाप्पाची बुगडी असतात आणि हे तोडे आहेत.
तर आपण खूप सुंदर सुंदर दागिने इथे पाहिलेले आहेत आणि स्पेशली गणपती बाप्पासाठी हे सुंदर दागिने मार्केटमध्ये आहेत. तुम्ही नक्की या आणि दादर मार्केटला व्हिजिट करा. मला तुम्ही सांगा, तुमच्या मकरामध्ये नवीन असं काय आहे, युनिकनेस काय आहे?
माझ्या मकरामध्ये कमसे कम तुम्हाला सांगतो मी, आता जे थर्माकोल बंद झाल्यापासून P O P form, acrylic, फुट्टा, सनबोल्ट, स्पंज हे जास्त करून पब्लिक नाईंटी नाईन पर्सेंट घेतात. मला थोडं महाग पडतं, पण बाप्पासाठी खर्च करायला कोण विचार करत नाही, घेतात पब्लिक, नाही असं नाही. आणि दुसरा प्रश्न बोला तर हा आता पी ओ पी फॉर्म आणि स्पंज दोन्ही मिक्स आहे हे सगळं. तर ह्याच्यामध्ये हे राखाडी कलर आहे, जे तुम्हाला पब्लिकला परवडेल असं आम्ही देतो. आणि ऑनलाईन बघून आला तर मी अजून दोन पैसे स्वस्त करून देतो, ऑनलाईनमध्ये पण आपलं आहे त्याच्यामध्ये. आता हे तुम्हाला सांगतो, हे महाराजाचं आहे. तर महाराजामध्ये माझ्याकडे दोन ते तीन डिझाईन आहेत. हे ब-, आपला किल्ला पण येणार, हा पण महाराजाचा येणार, प्लस अष्टविनायक येणार, तो सर्कल येणार, हा गण गणपती येणार, हा पी ओ पी फॉर्मचा आहे, चार फुटाचा मकर आहे, तर तो आरामशीर त्याच्यामध्ये दोन अडीच फूट तीन फूट गणपती आरामशीर बसू शकाल. आणि गिऱ्हाईकाला परवडेल असा रेटमध्ये माझ्याकडे होलसेल रिटेल दोन्ही भावात भेटेल.
तुमच्या मकराची स्टार्टिंग प्राइस काय आहे?
स्टार्टिंग प्राईस माझ्या मकराची दोन हजार ते बारा हजारपर्यंत आहे, जसं घेणार तसं. आपल्याकडे छोटा छोटा पण भेटेल, मोठ्यात मोठा पण भेटणार.
आणि तुम्हाला पॅकिंग माझ्याकडे बॉक्स पॅकिंग भेटणार आणि छोटी जात पाहिजे तर प्लास्टिक पॅकिंग पण येईल, पण जास्त करून बॉक्स पॅकिंग भेटणार तुम्हाला.
तुमच्या अ, मकरामध्ये थर्माकोल असं वापरलंच जात नाही का?
माझ्या थर्माकोलमध्ये तुम्हाला म्हणतो शंभरातनं एखादी येतो, ते पण कसं थोडं थोडं स्पंजमध्ये मिक्स, बाकी नाईंटी नाईन पर्सेंट तुम्हाला पी यू पी फॉर्मच भेटणार. थर्माकोल ऑलरेडी सगळं बंदच आहे. का पर्यावरणासाठी आम्हाला पण लक्ष देणं गरजेचं आहे, का ते सगळ्यासाठीच नुकसानी आहे, त्यासाठी आम्ही थर्माकोल ठेवतच नाही मुळात बोललं तर.
गणपतीच्या अशा सगळ्या डेकोरेशनची सुरुवात करणं कधीपासून सुरुवात करता?
त्याला तर महिना महिनाभर अगोदर सुरुवात करतो, का गिऱ्हाईकाला बुक करावं लागते. बुकिंग करायला लांब लांबचे कस्टमर असतात, ते बुकिंग करून जातात आणि शेवटी चार दिवसामध्ये ते घेऊन जातात. का ते यम घरा घरातले बघतात, आ-, मंडळी बघतात, त्यांची आई बहीण भाऊ प्रत्येकाला साईजप्रमाणे त्यांच्या इच्छेप्रमाणे बघावं लागतं. म्हणून एक महिना अगोदर आम्हाला कंपल्सरी लावणं गरजेचं आहे.
पावसाळा आणि मग हे तुमचं दुकान वगैरे कसं मॅनेज केलं जातं?
पावसाळा म्हणजे आता सरकारची मेहरबानी समजायची, आम्हाला लवकर मंडप लावायला भेटत ना. महिनाभर तर मी साध्या प्लास्टिकवरती मी केलेलं, आता कालच मी मंडप टाकलेला आहे. तर सरकार जरी आम्हाला जरी आमच्या मेहरबानी असेल तर आम्ही एक महिना अगोदर टाकू, पब्लिकला पण डिस्काउंटमध्ये देऊ, पण आम्हाला लवकर धंदा लावायला भेटत नाही इकडे दादरमध्ये. खूप मोठा प्रॉब्लेम आहे. कसा तरी आम्ही रिक्वेस्ट करून ते थोडंफार आम्हाला एक चार दिवस आम्हाला दिलेत, त्यांची मेहरबानी समजायची सरकारची.
आता तीन दिवस खूप जास्त पाऊस होता, तर लोकांचा प्रतिसाद कसा होता या मार्केटसाठी?
या तीन दिवसामध्ये पब्लिक बिलकुल नव्हतं, ऑलरेडी सगळ्यांना सुट्टी होती आणि पब्लिक घरी होतं आणि जिकडे तिकडे पाणी साठल्यामुळं पब्लिकला यायला काय भेटलं नाही. पब्लिक खूप प्रयत्न करत होते, आम्हाला फोन, आम्हाला यायचं, आम्हाला पीस घेऊन जायचं आहे. पब्लिकचे पण हाल झाले आणि आमचे पण हाल झाले, त्याच्यामुळे आमचा माल पण भरपूर रखडलेला आहे. तरी पण पब्लिक आता पाऊस जसा थांबेल तसं येऊन घेऊन जातात पब्लिक.
तुम्ही सुद्धा जर डेकोरेशन वगैरे अशा सगळ्या गोष्टी खरेदी करण्यासाठी बाहेर निघत असाल तर तुम्ही दादर मार्केटला नक्की भेट द्या, कारण इथे खूप छान सुंदर मकर आहेत गणपतीसाठीचे. कॅमेरामॅन विजय शॉसह मी अंकिता सोनावणे, श्रेष्ठ महाराष्ट्रासाठी.